देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील श्री तीर्थक्षेत्र ओझर बुद्रुक येथे श्रावणी पाचवा सोमवार व पोळ्यानिमित्ताने काल संध्याकाळी पाच वाजता हनुमान मंदिरासमोर प्रथमच वेगळ्या पद्धतीने बैलपोळा व त्यानंतर ट्रॅक्टर पोळा व मिरवणूक आयोजित करण्यात आली. काल संध्याकाळी पाच वाजता सर्व शेतकऱ्यांनी आपले लहान मोठे बैल व सर्व लहान मोठे ट्रॅक्टर भर पावसात मारुती मंदिराजवळ वाजत गाजत विविध वाद्यांसह आणले व त्यांना विधिवत पूजा करून बैलपोळा व ट्रॅक्टर पोळा मिरवणुकीसह संपन्न झाला. यावेळी उपसरपंच श्री संदीप नागरे, पोलीस पाटील सुभाष खेमनर, गबाजी खेमनर, सचिन खेमनर, संजय नागरे, रेवजी खेमनर, अर्जुन हळनर, विठोबा नागरे, विकास सानप, गणेश खेमनर, राजेंद्र हळनर, गणेश सानप, विकास नागरे, भाऊसाहेब फड यांच्यासह सर्व बैल मालक व ट्रॅक्टर मालक व सर्व ग्रामस्थ ओझर बुद्रुक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड, संगमनेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.